नमस्कार, मी नम्रता, Vision Maharashtra Newsच्या वृत्तवाहिनीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. पाहुयात आजच्या ठळक घडामोडी. ठाण्यात एक धक्कादायक प्रकार समोर आला. ठाण्यातील सीपी तलाव वागळे इस्टेट येथील डम्पिंग ग्राउंडमध्ये कचरा वेचत असताना महिलेस जेसीबीचा धक्का लागल्यानं गंभीर दुखापत झाली होती. या घटनेत राजश्री बाळू जाधव यांना गंभीर दुखापत झाल्यानं त्यांचा जागीच मृत्यू झाला होता. मृत पावलेल्या महिलेला न्याय मिळवून देण्याकरिता नातेवाईकांनी महिलेचा मृतदेह घेत रुग्णवाहिकेतून महापालिका मुख्यालयाबाहेर आणला. मृत पावलेल्या महिलेच्या मुलास ठाणे महानगरपालिकेमध्ये कामावर रुजू करावे व आर्थिक मदत देखील कुटुंबियांना द्यावी अशी मागणी यावेळी नातेवाईकांकडून करण्यात आली. आज ठाण्यातील महानगरपालिकेच्या बाहेर हा संपूर्ण गोंधळ पाहायला मिळाला. घनकचरा विभागाचे अधिकारी उपायुक्त मनीष जोशी यांनी या मागण्या त्वरित मान्य केल्या असून येत्या पंधरा दिवसात डम्पिंग हटवणार असल्याचं पालिका अधिकारी मनीष जोशी यांनी सांगितलंय. तर योग्य न्याय मिळाला नाही आणि डम्पिंग हटवलं गेलं नाही तर पालिका मुख्यालयासमोर कचरा टाकून पेटवणार असल्याचा इशारा ठाकरे गटाचे पदाधिकारी रामेश्वर बचाटे यांनी दिला आहे.
काल जवळजवळ साडेचारच्या दरम्यान ही घटना घडलेली आहे. पॉकलँडच्या त्या अ, फावड्यामध्ये अक्षरशः त्या ड्रायव्हरनं ती बॉडी उचलून डंपरमध्ये टाकली होती आणि त्या ड्रायव्हरला, डंपरच्या ड्रायव्हरला माहीत पडलं की आतमध्ये काहीतरी बॉडी दिसते म्हणून म्हणून ते त्यानंतर त्यांनी बॉडी बाहेर काढली आणि त्यानंतर सर्व स्थानिक अ, लोकांना ते कळालं. बाजूलाच ते जयभीमनगर या ठिकाणी अ, रहिवासी होतात, जवळजवळ तीस पस्तीस वर्षापासून ते रहिवासी आहेत, त्यांचा मुलगा आहे ते. आमची अशी मागणी आहे महापालिकेकडे की त्यांना वडील नाही, त्या मुलांना वडील नाही आहेत, स्वतःचं घर नाही, त्यांना भाड्यानं राहतात आणि आई सुद्धा गेलेली आहे. त्यांच्या डोक्यावरचं पूर्ण अ, छप्पर पूर्ण बाहेर म्हणजे अ, उद्ध्वस्त झालेलं आहे. आणि आपली महाप मा- आमची आणि परिवाराची अशी मागणी आहे की महापालिके महापालिकेकडे कायमस्वरूपी नोकरी आणि त्यांना काही आर्थिक मदत या ठिकाणी उपलब्ध करून द्यावी. कालपासून आम्ही त्यांची रात्री आमची साडेदहा अकरा वाजता बोलणं झालं होतं कवळे यांच्याशी, तर ते सकाळी दहा वाजेपर्यंत कॉल करून फोन करून म्हण- म्हण- म्हटले होते, परंतु त्यांनी काय दहा वाजेपर्यंत काय कॉल केला नाही. आम्ही अकरा वाजले तरी पण वाट बघितली. शेवटी आम्ही त्यांना कॉल करून विचारलं तेव्हा त्यांनी अ, थोडीशी परत अ, म्हणजे अ, अ, संभ्रमाची भूमिका घेतली आणि त्यानंतर आम्ही निर्णय घेतला की या महापालिकेच्या समोर बॉडी घेऊन आपल्याला जाऊन अ, संबंधित अधिकाऱ्यांशी चर्चा करायची.
त्याबाबत पत्रव्यवहार काय ते करणार आहेत का?
पत्रव्यवहार आता अ, संबंधित अधिकाऱ्यांशी चर्चेसाठी बोलवलेला आहे. त्यांनी च- चर्चा जर योग्य होत असेल तर पत्रव्यवहार करून पुढील अ, दिशा आणि निर्देश ठरवू.
आता डम्पिंग ग्राउंड हटत नाहीये, त्याचं देखील काय आश्वासन दिलंय का? अनेक हजारो कुटुंबे तिथे राहतात.
आपण ऐकलंच असेल की जवळजवळ पाच वर्षापासून त्यांची कॅसेट तीच आहे की ते हस्तांतरण केंद्र आहे, परंतु आपण सगळ्या मीडियाच्या चॅनलच्या माध्यमातून आपले कॅमेरे तिथे गेलेले आहेत, कसे तिथे चार चार पाच पाच माळ्याचे ढिगारे लागलेले आहेत ते आपण स्वतः तिथे बघितलेले आहेत. आणि हे म्हणतात की ते हस्तांतरण हस्तांतरण केंद्र आहे, ते डम्पिंगचं स्वरूप आहे की हस्तांतरण केंद्र आहे, हा मोठा प्रश्न महापालिकेला अजून समजलेला नाही.
काय वाटतं पुढे जर किती दिवसाची मुदत दिली आहे?
आज अ, अ, संबंधित अधिकारी मनीष जोशी साहेबांनी असं सांगितलं की पंधरा दिवसामध्ये आम्ही ते क- संपूर्ण कचरा हटवू आणि त्या ठिकाणी कचरा जमा होणार नाही याची आम्ही काळजी घेऊ. जर भविष्यात त्यांनी पंधरा का आम्ही वीस दिवसात त्यांना अल्टिमेट आणून देतो. वीस दिवसानंतर तिथे जर कचरा जमा झाला तर आम्ही तो अक्षरशः आमच्या हाताने पेटवून तिथे गाड्या सुद्धा पेटवून टाकू आम्ही. हे आमचं शेवटचं अ, आंदोलन आहे आता.
चैत्र नवरात्र उत्सवात पहिल्या दिवशी शिवसेना नेते माजी खासदार राजन विचारे यांनी आपल्या कुटुंबियांसमवेत पूजा आरती करून देवीची स्थापना केली. त्यानंतर संतोष चौधरी प्रस्तुत दादू सालारे या कोळी गीतांचा कार्यक्रम सादर करण्यात आला. या कार्यक्रमादरम्यान ठाणे, नवी मुंबई, मीरा भाईंदर क्षेत्रातील आगरी व कोळी समाजातील उल्लेखनीय काम करणाऱ्या मान्यवरांचा गौरव करून त्यांना सन्मानित करण्यात आलाय. सत्कार मूर्ती विक्रांत सुभाष कोळी, रत्नप्रभा राजेश कोळी, गोपिका कोळी, सुरेखा ठाणेकर, आराध्य नाकवा, भावना म्हात्रे, युगंधरा कोळी, जयराम हजारे, हिना म्हात्रे इत्यादी मान्यवरांचा सत्कार करण्यात आलाय. या कार्यक्रमासाठी ठाणेकर नागरिकांनी मोठ्या प्रमाणात उपस्थित राहून देवीचं दर्शन घेऊन या कोळीगीत कार्यक्रमाचा मनमुराद आनंद लुटलाय.
सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की सध्या डासांमार्फत पसरणाऱ्या डेंग्यू या आजाराचा प्रसार रोखण्यासाठी प्रत्येकाने पुढीलप्रमाणे कार्यवाही करावी. डेंग्यू आजार एडिस इजिप्ती हा डास चावल्याने होतो. या डासांची पैदास साचलेल्या किंवा साचवलेल्या स्वच्छ पाण्यामध्ये होते. आठ दिवसांपेक्षा जास्त दिवस पाणी उघडे व साचून राहिल्यास त्यात डास अंडी घालतात. अंड्यांच्या अळ्या तयार होऊन पुढे डास तयार होतात. यासाठी आपल्या घरातील पाणीसाठे उदाहरणार्थ बॅरल्स, पिंपे, टाक्या, हौद, रांजणे इत्यादी दर आठवड्याला रिकामे करून घासून पुसून कोरडे करून पुन्हा भरावे. एक दिवस कोरडा दिवस म्हणून पाळावा. पाणीसाठ्यांना घट्ट झाकणे बसवावीत किंवा जुनी साडी, चादर, धोतर यांनी बांधून झाकून ठेवावीत, म्हणजे डास त्यात जाऊन अंडी घालणार नाहीत. घराच्या गच्चीवर, आजूबाजूला, अंगणात कोठेही पाणी साचू देऊ नये. भंगार सामान उघड्यावर टाकू नये. उदाहरणार्थ टायर्स, प्लास्टिक सामान, कुंड्या, टाकाऊ वस्तू इत्यादी. अशा सामानात पावसाचे पाणी साठून त्यात डेंग्यूच्या डासांची पैदास होते. घरातील कूलर्स, फ्रीजच्या पाठीमागील ट्रे हे देखील वेळोवेळी कोरडे करावेत. लक्षात ठेवा, नुसत्या फवारणीने डास घनता कमी होत नाही, तर त्यासाठी डास पैदास ठिकाणे नष्ट करणे ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. कोणताही ताप अंगावर न काढता जवळच्या शासकीय रुग्णालयात मोफत औषधोपचार घ्या. अशा प्रकारे नागरिकांनी सहकार्य केल्यास डेंग्यूचा प्रसार रोखणे सहज शक्य आहे.
अक्कलकोट श्री स्वामी समर्थ महाराज सेवा संस्थेच्या वतीने ठाण्यातील नामदेववाडी येथील श्री स्वामी समर्थ मठात श्री स्वामी समर्थ महाराज प्रकट दिन सोहळा मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यानिमित्त तीन दिवस विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आले होते. एकतीस मार्च श्री अक्कलकोट स्वामी समर्थ महाराज यांचा प्रकट दिन. श्री अक्कलकोट स्वामी समर्थ महाराज सेवा संस्थेच्या वतीने मंडळाचे संस्थापक कैलासवासी अनिल बोर्डे यांच्या प्रेरणेने ठाण्यातील पाचपाखाडी नामदेववाडी येथील साई दर्शन सोसायटीमध्ये असलेल्या श्री स्वामी समर्थ मठात मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला आहे. तीन दिवस या ठिकाणी विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आले होते. तीस मार्च ते एक एप्रिल दोन हजार पंचवीस दरम्यान विविध उपक्रम स्वामींच्या प्रकट दिनानिमित्त राबवण्यात आले आहेत. यावेळी भाविकही मोठ्या संख्येने उपस्थित राहून या उत्सवात सहभागी झाले होते. यामध्ये तीस मार्च रोजी सकाळी प्रधान मंडळ स्थापना व गणेश पूजन, सायंकाळी श्री स्वामी समर्थ भजन मंडळ यांचा सुस्वर भजन कार्यक्रम संपन्न झाला. तर एकतीस मार्च रोजी प्रकट दिन सोहळ्यानिमित्त सकाळी भूपाळी श्रींच्या मूर्तींवर अभिषेक, स्वामी चरित्र वाचन, स्वामी जप, स्वामी याग पूर्णाहुती, सामुदायिक हरिपाठ तर उत्सवाची सांगता एक एप्रिल रोजी हबप रामदास महाराज थोरात यांचं कारल्याचं कीर्तन व महाप्रसादानं झालाय. परिसरातील नागरिकांनी यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित राहून दर्शन व महाप्रसादाचा लाभ घेतलाय. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी यावेळी मठाचे अध्यक्षा संगीता बोर्डे, कार्याध्यक्ष सुभाष चव्हाण, खजिनदार ॲडव्होकेट अनघा बोर्डे पवार, उपाध्यक्ष अपूर्वा वाघ, उपखजिनदार संतोष किंजळे, वैभव पवार, शिव ओंकार सेवा संघ अध्यक्ष संजय देसाई, सचिव प्रदीप बेकर, उदय देसाई, संतोष पवार, मंगेश रांगळे, कुणाल किंजळे, मकरंद बनोटे, यश तुंबडे, भारती कुळे, प्रशांत कुळे, अमर शिविलकर, रेश्मा शिविलकर या आदींना विशेष मेहनत घेतली आहे. वरील सर्व सेवेकरी मठाची स्थापना झाल्यापासून निस्वार्थी स्वामींची सेवा करत असल्यानं त्यांचा सत्कार समाजसेवक किसन बोर्डे यांच्या हस्ते करण्यात आला आहे. यावेळी मंडळाच्या अध्यक्षा संगीता बोर्डे, खजिनदार ॲडव्होकेट अनघा बोर्डे पवार उपस्थित होते.
अ, श्री स्वामी समर्थ. अ, मी ॲडव्होकेट अनघा बोर्डे पवार, अ, मठसंस्थापक कैलासवासी श्री अनिल अ, बोर्डे यांची कन्या. ह्या वर्षी बाबा शरीराने जरी आमच्यामध्ये नसले तरी अ, त्यांच्या प्रित्यर्थ त्यांनी ज्या प्रेरणा आम्हाला दिल्या आहे त्याच प्रेरणेने आज आम्ही अ, त्यांच्याच आशीर्वादाखाली अ, अक्कलकोट स्वामी समर्थ महाराजांचा जयंती सोहळा दोन हजार पंचवीस साजरा करत आहोत. काल एकतीस मार्चला आपल्याकडे स्वामी जयंती सोहळा होता. त्यानिमित्त सकाळपासूनच अ, अभिषेक, हवन, त्यानंतर भजन कीर्तन आणि भाविकांची अ, प्रचंड संख्येने गर्दी स्वामींसाठी, या सगळ्याच कार्यक्रमांचं छान असं आयोजन झालं. छान स्वामी भक्तांनी त्याचा आस्वाद घेतला आणि ते सगळं बघून आम्हाला खरंच खूप छान वाटलं. आणि बाबा जिथे कुठे हे बघत असतील त्यांना सुद्धा नक्कीच ते मनाला समाधान मिळालं असेल. आज एक अ, एप्रिलला स्वामी जयंती निमित्त महाप्रसादाचं सुद्धा आयोजन आयोजन करण्यात येतं. नेहमीच म्हणजे स्वामी जयंती झाल्यानंतर त्या दुसऱ्या दिवशी महाप्रसादाचं आयोजन असतं, तसंच ह्या वर्षी सुद्धा आहे. आणि तुम्ही बघतच आहात की प्रचंड अ, संख्येने इथे महाप्रसादाचा सुद्धा लाभ घेतला जात आहे आणि खूप छान वाटतं, मनाला खूप प्रसन्न अ, भाव एक निर्माण होतो की एवढ्या अ, संख्येने आपण लोकांना सेवा देतो आहेत आणि त्या सेवेचा लाभ प्रत्येक जण खूप छान पद्धतीने घेत आहे. सो एवढंच म्हणेन, श्री स्वामी समर्थ.
या होत्या आजच्या ठळक घडामोडी. अशाच राजकीय, सांस्कृतिक, क्रीडा क्षेत्रातील बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा Vision Maharashtra News ही वृत्तवाहिनी. Vision Maharashtra न्यूजच्या फेसबुक चॅनलला व यूट्यूब चॅनलला फॉलो आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.